एक मैं आज पत्ता खोल देता हूं। पहले सौ दिन में मेरा एक काम ये रहेगा कि संविधान के पचहत्तर साल को साल भर ऐसे मनाऊंगा अब तो, क्योंकि इतना झूठ बोल रहे हैं लोग, ताकि देश संविधान की पवित्रता को समझे, संविधान के महात्म्य को समझे।
नमस्कार, सांगावामध्ये आपण पाहतोय ठळक बातमी. तिसऱ्या वेळेस मी पंतप्रधान झालो तर पहिल्या शंभर दिवसात भारतीय संविधान जागृतीचे कार्यक्रम हाती घेऊन उत्सव साजरा करीन, पंतप्रधान नरेंद्र मोदी. याच संदर्भात बातमी पाहूयात सविस्तर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतीच टी व्ही नाईनला दिलेल्या मुलाखतीत एक महत्त्वाची माहिती सांगितली. ते म्हणाले की विरोधी पार्टीची लोकं खूप खोटं बोलत आहेत, मी संविधान बदलणार अशा अफवा पसरवल्या जात आहेत. त्यांना जोरदार उत्तर म्हणून मी तिसऱ्या टर्ममध्ये पुन्हा पंतप्रधान झालो तर पहिल्या शंभर दिवसात माझा मुख्य कार्यक्रम असेल तो म्हणजे संविधान जागृती करणे, संविधान दिवस उत्सवात साजरा करणे, संविधानाचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मोठमोठे कार्यक्रम देशभरात साजरे करणे आणि भारतीय संविधानाची पवित्रता जतन करणे. भारतीय संविधान भारतीय लोकांसाठी किती अमूल्य आहे याविषयी लोकांमध्ये संविधान उत्सवाच्या माध्यमातून माहिती देणे असेच कार्यक्रम हे पहिल्या शंभर दिवसात घेणार आहे, असं रोखठोक प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑन रेकॉर्ड टी व्ही नाईनवर घेतलेल्या मुलाखतीत केले असल्यामुळे विरोधकांचा हा मुद्दा मोडीत काढण्यासाठी पहिल्या शंभर दिवसांचा कार्यक्रम अगोदरच जाहीर करून टाकला. आपण संविधानप्रेमी असून संविधान सगळ्या जाती धर्माच्या लोकांना विविध क्षेत्रात कार्य करण्याची संधी देत आहे. संविधान हे देशवासियांचं सुरक्षा कवच आहे. त्यामुळे संविधानाचे पावित्र्य जपण्यासाठी आपण पंतप्रधान पदाच्या तिसऱ्या टर्ममध्ये पहिल्या शंभर दिवसात राष्ट्रीय स्तरावर संपूर्ण भारत देशात संविधान जागृती उत्सव साजरा करणार असल्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मुलाखतीतील हा महत्त्वाच्या निर्णयाचा Sangava आपण पाहिलात. विविध क्षेत्रातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.